नमस्कार. वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघ, पिंपळे सौदागर, रहाटणी, पुणे आयोजित जागतिक महिला दिन 2025च्या कार्यक्रमात मी सूत्रसंचालक शिल्पा मोरे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. छत्रपती शिवरायांच्या रूपाने स्वराज्याला जन्म देणाऱ्या मासाहेब जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने राज्यघटनेला शिल्पकार देणाऱ्या माता भीमाई, स्वतःच्या सुखाचा विचार न करता पतीच्या ध्येयपूर्तीसाठी झटणाऱ्या त्यागमूर्ती रमाई, स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून देणाऱ्या पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले आणि मातृत्व, नेतृत्व तसेच कर्तृत्वाने मानवतेची ज्योत पेटती ठेवणाऱ्या सर्व महिलांना या जागतिक महिला दिनी माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मंडळी, दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत जगभरात महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. या अन्यायाविरोधात स्त्रिया संघर्ष करत होत्या. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये हजारो महिला कामगारांनी रुटगर्स चौकात जमून ऐतिहासिक निदर्शने केली. 10 तास काम, कामाच्या ठिकाणी सुरक्षितता, सर्व स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळावा या मागण्या लावून धरल्या. महिलांच्या संघर्षामुळे या मागण्या मान्यही झाल्या आणि त्यानंतर युरोप, अमेरिका इत्यादी देशात महिलांना मतदानाचा हक्क मिळाला. म्हणूनच 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. भारतात पहिला जागतिक महिला दिन 8 मार्च 1943 रोजी मुंबई येथे साजरा झाला. आपण सुद्धा आज इथे महिला दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर सुषमा पेडणेकर, माननीय ॲडव्होकेट मनीषा महाजन मॅडम, तसेच नितनवरे मॅडम व सर्वदे मॅडम आणि मंडळाच्या सर्व सभासद भगिनी यांच्या हस्ते संपन्न होत आहे दीपप्रज्वलन. माला अर्पू या ज्ञानाची, सुगंध पसरेल मानवतेचा. माला.
धन्यवाद मॅडम. या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या या महिला दिनाचं जे आपलं ब्रीदवाक्य आहे, महिलांचे हक्क, समानता, सक्षमीकरण आणि आरोग्य, या विषयावर मान्यवरांचं विचार आपण ऐकणार आहोत. पण हा कार्यक्रम इतक्या सुंदर रीतीनं सुरू झाला, आपण सगळे त्याचा आस्वाद घेतोय. स्वागत झालं, स्वागत गीतही सुंदर झालं, सूत्रसंचालिका मॅडमही छान बोलतायत. पण या सगळ्यांमागे, या कार्यक्रमाच्या आयोजनामागे जो मजबूत संघ आहे, तर त्या संदर्भात प्रास्ताविकामध्ये मी थोडंसं बोलणार आहे. या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघ, पिंपळे सौदागर, रहाटणी. आता इथे या संघाच्या सदस्यांना ज्येष्ठ नागरिक म्हणायचं का ज्येष्ठ तरुण म्हणायचं हा प्रश्न मला वेळोवेळी पडत आलाय. हा त्यांनी आयोजित केलेला 8वं वर्ष आहे कार्यक्रमाचं, पण याच्यासाठी धडपडणारी ही जी मंडळी आहे ती फक्त नावाला ज्येष्ठ आहेत, कामाने ज्येष्ठ आहेत का वयाने ज्येष्ठ आहेत का कर्माने ज्येष्ठ आहेत, की जेवढेही त्यांना विशेषणे लावावी तेवढी मला कमीच वाटतात. कारण त्यांचा हा उत्साह जो आहे अगदी तरुणांना लाजवेल असा आहे. आता या संघातले जे सदस्य आहेत, नुकताच परवा आम्ही एका सदस्याची 75 केली. 75 पार करणारे 4 सदस्य या संघात आहेत. 80 वर्ष पार करणारे ज्येष्ठ नागरिक त्यांचे योगा टीचर आहेत आणि हे इतके सक्रिय आहेत की म्हणजे अगदी पत्रिका तयार करण्यापासून त्याचं वाटप करण्यापर्यंत आणि या कार्यक्रमाचं सुंदर आयोजन करण्यापर्यंत त्यांचा उत्साह अगदी लाखात भारी आहे असं मी म्हणेल. आता हा संघ इथं जो कार्यरत आहे हा 2017 पासून, 2017ला हा संघ स्थापन झाला. त्यामध्ये त्यांचे 3 उद्दिष्ट त्यांनी ठरवले की रोज फिरायला जायचंय. आता या संघातले जे सदस्य आहेत हे ज्येष्ठ नागरिक वयानुसार निवृत्त झालेले, त्यात कोणी शास्त्रज्ञ आहेत, कोणी वकील आहेत, ऑफिसर आहेत, प्रोफेसर आहेत, शिक्षक आहेत, कामगार आहेत, उद्योजक आहेत. वयानुसार त्यांना सेवेतून निवृत्त करण्यात आलं. आता भरपूर वेळ मिळतोय, मुलांना त्यांनी घडवलं. आज त्यांची मुलं विदेशात शिकतायत, उच्च शिक्षित आहेत, मुलांना घडवलं, समाजामध्ये चांगली प्रतिष्ठा निर्माण केली आणि आता उर्वरित आयुष्य सहसा निवृत्ती झाल्याच्या नंतर माणूस ठरवतो की चला आता मी रिटायर झालोय, पण यांच्या या संघाच्या कुठल्याही सदस्यामध्ये टायर हा शब्दच नाही असं मी पुन्हा पुन्हा सांगेल.
खूप प्रसन्न अशा वातावरणात ही सुरुवात झालेली आहे आजच्या महिला दिनाची. सर्वप्रथम आपण महामातांना वंदन केले. तथागत भगवान बुद्धांना एक व्यक्ती म्हणतात, तुम्ही मला ज्ञान देताय, याला साक्षीदार काय? आजकाल बघा ना, आपण साक्षीदार मागतो प्रत्येक गोष्टीला, नाही का? आज मला आनंद वाटतोय की इथे आज उपस्थित महिला आहेत, माननीय कुसुमताई सरोदे आहेत, डॉक्टर सुषमा पेडणेकर आहेत, ॲडव्होकेट मनीषा महाजन आहे. आता ॲडव्होकेट म्हटल्यावर कायद्याचं आपल्याला काही ना काही नॉलेज मिळणारच आहे. प्रत्येक गोष्टीला प्रूफ मागण्यात येतो. त्यावेळी त्या व्यक्तींनी भगवान बुद्धांना जेव्हा विचारलं, तुम्ही मला ज्ञान देताय, तुम्ही मला जे काही सांगताय, उद्या मी नाही म्हणू शकतो, याला साक्षीदार काय? अर्थात भगवान बुद्धांच्या ज्या मुद्रा आहेत ना, त्या मुद्रांचा मी अभ्यास करत होते. एक मुद्रा जमिनीवर म्हणजे पृथ्वीवर, पृथ्वी म्हणजे वसुंधरा, पृथ्वी म्हणजे मही आणि मही म्हणजे माती. आणि त्याच महिलांचा आज महिला दिन साजरा करायला आपण इथे आलोय. तथागत भगवान गौतम बुद्ध जमिनीवर बोट ठेवतात, ती भूमिस्पर्श मुद्रा. आणि ही भूमिस्पर्श मुद्रा काय संदेश देते? भगवान बुद्धांनी बोट ठेवलं पृथ्वीवर, मातीवर, वसुंधरेवर. त्या व्यक्तीला कळालं नाही का? शाक्यमुनी तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध म्हणाले की मी जे बोलतोय त्याला ही धरती साक्षीदार आहे आणि वरती हे खुलं आकाश साक्षीदार आहे. आणि आजचा हा जो महिला दिनाचा उपक्रम या सन्माननीय वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघाने जो आयोजित केलाय, त्याला उद्घाटक म्हणून आज जो सन्मान मला इथं मिळतोय, त्या गोष्टीला साक्षीदार आजची ही धरा आहे आणि वरती हे खुलं आसमान आहे, यामुळे मी हे बोलले. सर्व मान्यवरांचे मी आभार मानते. मला आज या ठिकाणी तुम्ही दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली. समोर कॅमेऱ्याचंही चित्रीकरण करताना खूप मेहनत घेतात ते दादा आल्यापासून, त्यांचंही कौतुक. महिला, शेतीचा शोध सगळ्यात पहिला महिलेने लावलाय, नाही का?
आपण म्हणतो ना, आता कार्यक्रमाची सुरुवात तर जोरदार झालेलीच आहे. या निळ्या नभी मेघ सावळे, या निळ्या नभी मेघ सावळे, कल्पनेचे मी पंख लाविले, पंख लाविले. सांगा बरं, आज पॉझिटिव्ह अफर्मेशन ऐकलं, किती महिलांनी आज कल्पनेचे पंख लावले? खूप नवीन नवीन कल्पना मनामध्ये आल्या असतील ना, आता मला हे करायचंय, आता मला पॉझिटिव्ह बोलायचंय, तसं करा. दीपाली ताईंनी किती छान सांगितलं की कॉन्फिडन्स, आपण म्हणतो ना कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड, चेतन अवचेतन मन. आपल्याला मनातून स्वतःलाच सेल्फ एम्पॉवरमेंट करावं लागतं, तेव्हा कुठे काही गोष्टी आपण यशस्वी करू शकतो.
सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मान्यवरांना देखील जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्याला लाभलेल्या माननीय डॉक्टर सुषमा पेडणेकर सोनवणे मॅडम यांचा परिचय करून द्यायला मला सांगितलं गेलेलं आहे. मॅडम ह्या तळेगाव मेडिकल कॉलेजमधून MBBS pass out झालेले आहेत. त्यांनी BJ medical government medical कॉलेजमधून MD pathology ही पदवी त्यांनी संपादित केलेली आहे. BJ medical कॉलेजमध्ये असोसिएट प्रोफेसर म्हणून त्या कार्यरत आहेत. CPR Kolhapur medical college येथे असोसिएट प्रोफेसर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. 18 वर्षाचा त्यांना अनुभव आहे. ससून हॉस्पिटलमध्ये कोविड लॅब, म्हणजे जेव्हा कोविडची साथ होती, कोविडच्या काळामध्ये त्यांनी ससून हॉस्पिटलमध्ये कोविड लॅब ही याची स्थापना केली आणि तिथे 10 लाखाहून अधिक असे सॅम्पलचे टेस्ट त्यांनी त्या काळामध्ये केले आहेत. बेस्ट टीचर आणि कोविड साथीमध्ये महत्त्वपूर्ण योगदानासाठी रोटरी क्लब पुणे यांच्यातर्फे त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. जागतिक स्तरावरती 15पेक्षा जास्ती सायंटिफिक पेपर्स त्यांचे पब्लिश झालेले आहेत. अशा या आपल्याला उच्च विद्याविभूषित आणि डॉक्टर मॅडम आपल्याला इथे पाहुण्या म्हणून लाभलेले आहेत. मी त्यांचं खूप स्वागत करते आणि मॅडमना विनंती करते की त्यांनी आपलं व्याख्यान द्यावं.
सगळ्यांना गुड इव्हनिंग. प्रथमतः मी वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघाचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला आज हा मान दिलेला आहे. व्यासपीठावरील उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि समोर बसलेल्या सगळ्या महिला, आज त्यांचा खूप मोठा मान आहे, तर त्या पण सगळ्या मान्यवरच आहेत. त्यांना माझा खूप खूप आजच्या या महिला जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला मेश्राम सरां काकांनी सांगितलं, अचानक 10 दिवसापूर्वी आले होते आणि म्हटले की तू आरोग्यावरती बोलशील का? आता माझा पैलू असल्यामुळे मी त्यांना नाही म्हटलेच नाही, म्हटलं मी नक्की बोलेल म्हणून. त्यामुळे काका thank you so much. आता महिलांचं आरोग्य हे म्हणजे अगदी निग्लेक्ट केलेलं असतं. आपण स्वतः महिला आपलं स्वतःचं आरोग्य बऱ्यापैकी निग्लेक्ट करत असतो. आपल्याला आपल्या कुटुंबाची पूर्ण काळजी असते. सकाळी उठल्यापासून मुलांच्या मागे, नवऱ्याच्या मागे, बाकी इतर जे काही आपले कुटुंबीय आहेत त्यांच्या मागे आपण धावत असतो, पळत असतो. पण या सगळ्यामध्ये आपण कुठेतरी आपली काळजी घ्यायला विसरतो, बरोबर? आपल्या महिलांची काळजी जास्तीत जास्त कधी घेतली जाते? जेव्हा आपण गरोदर असतो. आणि ती काळजी आपल्यासाठी कमी पण होणाऱ्या बाळासाठी जास्त घेतली जाते, नक्की. त्यामुळे ही जबाबदारी कोणाची आहे? की आपली जबाबदारी आहे की आपली काळजी ही आपण स्वतः घेतली पाहिजे. आरोग्य म्हणजे काय? आता आमच्या टर्म्समध्ये, मेडिकल टर्म्समध्ये म्हणताल तर WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने सांगितलेलं आहे की फिटनेस हा फक्त शारीरिक नाही. फिटनेस हा फक्त शारीरिक नसून तो आपला सामाजिक फिटनेस असला पाहिजे, तो आपला मानसिक फिटनेस असला पाहिजे. हे तिन्ही जर तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही फिट राहता, हो की नाही? तर मला असं वाटतं ह्या ज्येष्ठ नागरिक संघाचं कौतुक असं आहे की जेव्हा काकांनी मला सांगितलं की ते मॉर्निंग वॉक असू दे किंवा त्यांचं हास्य क्लब असू दे, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी ते करत असतात. त्यामुळे नक्कीच ते आपली काळजी चांगली घेत आहेत. आता महिलांचं आरोग्य म्हटलं तर महिलांचे जे काही प्रॉब्लेम्स असतात हे पुरुषांपेक्षा थोडेसे वेगळे असतात. आणि कधी कधी आपण पुरुषांपेक्षा आपल्याला जास्त देवाने एक हे दिलेलं आहे की आपल्याला काही आजार हे पुरुषांमध्ये होतात, ते आपल्यामध्ये पटकन होत नाही. ओके, जसं आपले हॉर्मोन्स आहेत, इस्ट्रोजन नावाचं हॉर्मोन आहे ज्याच्यामुळे हृदयविकाराचे आजार हे पुरुषांपेक्षा आपल्यामध्ये कमी किंवा खूप वर्षानंतर बघायला मिळतात. ओके, पण हाच इस्ट्रोजनचा हॉर्मोन जो आहे तो आपल्यामध्ये जवळपास 35शी नंतर कमी कमी होत होत जातो आणि त्याच्यामुळे आपल्याला हाडांचे विकार असू दे, कमकुवतपणा असू दे, या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे या गोष्टी टाळण्यासाठी आपण किती जण आहोत जो रोज कॅल्शियम असेल, व्हायटमिन डी असेल किंवा बाकीचे जे काही प्रथिने असतील ते आपण घेतो? मला नाही वाटत कोणी घेत असेल. जवळपास 35शी नंतरच या गोष्टी आपण सुरुवात केल्या पाहिजे. ओके, मग मोस्ट प्रोबॅबली ज्यांच्यात सेकंड प्रेग्नन्सी झाली आहे त्यांना खूप गरज असते की त्यांनी हे सगळे सप्लिमेंट्स आपल्या आहारामध्ये घेतले पाहिजे. आता पुरुषांसारखेच महिलांमध्ये पण 40शी नंतर काही कॉमन आजार आहेत, जसे आहे ऑस्टिओपोरोसिस. आता हा ऑस्टिओपोरोसिस जो प्रकार आहे तो पुरुषांमध्ये कमी दिसला जातो, तो महिलांमध्ये जास्त असतो. आता हे आपण प्रिव्हेंट करू शकतो साध्या कॅल्शियमच्या सप्लिमेंट्सने आणि रेग्युलर व्यायाम केल्यामुळे. त्याच्या व्यतिरिक्त महिलांमध्ये अनेमिया असेल, हे पण खूप कॉमन आहे. त्याच्या व्यतिरिक्त महिलांमध्ये हृदयविकाराचं प्रमाण असू शकतं. हे जे काही लाईफस्टाईल डिसिजेस असतात, डायबिटीज असेल, या सगळ्यांवरती नियंत्रण करण्यासाठी साधं सोपं म्हणजे रोज व्यायाम करणं, आपला आहार व्यवस्थित ठेवणं भरपूर पाणी पिणं, आहारामध्ये जंक फूड जे आपण खातो ते आपण घेतलं नाही पाहिजे. ओके. त्याच्या व्यतिरिक्त साखर ही म्हणजे सगळ्यांना इतकी जवळची असते की साखर सोडणं म्हणजे हा खूप मोठं दिव्य आहे असं सगळ्यांना वाटतं. पण साखर ही लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत आरोग्यासाठी अजिबात चांगली नाही.
गुड इव्हनिंग आणि सगळ्यांना हॅपी विमेन्स डे. आणि जे ज्येष्ठ नागरिक संघातल्या ज्या ज्येष्ठांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं आहे त्या सर्व काका लोकांना सप्रेम नमस्कार. कारण तुम्ही आम्हाला इथे बोलवलं म्हणून आम्ही येऊ शकलो, नाहीतर आम्हाला कोण ओळखणार असं आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपण जे महिला दिन साजरा करतो, तर मी माझ्या अँगलनी बोलणार आहे, कारण मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची कार्यकर्ती आहे. मी लॉ कॉलेजला असताना डॉक्टर दाभोळकरांचं पहिलं व्याख्यान ऐकलं. ते व्याख्यान ऐकल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की डॉक्टर जे बोलतात, डॉक्टर जे वागतात, डॉक्टर जे भाषण करतात, तसं भाषण नाही जरी करता आलं तरी आपल्याला ते सांगतात तसं वागता आलं पाहिजे. आणि म्हणून जेव्हा हे आदर्शांची आम्ही इथं खाली पूजा केली, त्यांना मी हार अर्पण केले, त्यावेळेला असं लक्षात येतं की महिलांचा आदर्श खूप मोठा आहे. म्हणजे माझ्यासाठी माझी आदर्श माझी आई होती, कारण माझी आई शिक्षित होती आणि आईची अपेक्षा, आईला ग्रॅज्युएशन पूर्ण करता आलं नाही, लग्न झालं, म्हणून तिचं असं म्हणणं होतं की तू तरी कमीत कमी शिकलं पाहिजेस, कारण माझी इच्छा आहे की तू शिकलं पाहिजे. आणि प्रत्येक आईला असं वाटतं की जे आईचं अपूर्ण स्वप्न असतं ते मुलींनी पूर्ण केलं पाहिजे. आणि सांगायला मला असं वाटेल की जेव्हा आमच्या गावाकडे, म्हणजे आम्ही प्रॉपर कर्नाटकातले, तर कर्नाटकमध्ये जमखंडी म्हणून गाव आहे आणि तिथे माझे आजोबा म्हणजे वडिलांचे चुलते ॲडव्होकेट होते, त्यांचा मुलगा ॲडव्होकेट आणि नोटरी आहे. माझे अनेक चुलत भाऊ नोटरी ॲडव्होकेट आहेत. फक्त आमच्या घरात मुलगी शिकलेली नव्हती आणि मी शिकले आणि मी वकील झाल्यानंतर आमच्या घरात खूप आनंदाचं वातावरण झालं की पुण्यात राहिली आणि ही वकील झाली. तर एक असतं की घरामध्ये शिक्षण घेणाऱ्या मुली, आता इथे ज्या बसलेल्या आहेत मंचावरती, विचार मंचावरती बसलेले आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर आहेत, त्याच्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या स्वतः IT क्षेत्रात काम केलं होतं, त्याही प्रत्येकजणी ह्या त्यांच्या घरामध्ये शिकलेल्या मुली आहेत आणि त्यांचं फार कौतुक होत असेल, निश्चितच कौतुक होत असेल, कारण मुली शिकल्या म्हणजे घरामध्ये खूप एक चांगलं वातावरण तयार होतं. आणि माझ्या वडिलांनी जे मला शिकवलं त्यावेळेला आमच्या काही प्रॉपर्टीची केस चालू होती पुण्यामध्ये, वडिलांनी प्लॉट घेतला होता, त्याचं मॅटर चालू होतं कोर्टामध्ये आणि बाहेरच्या वकिलांचा जो त्यांना अनुभव येत होता त्याच्यावरून त्यांनी असं म्हटलं की आपल्या घरचा एक वकील असला पाहिजे. आणि मग त्यांनी मला अगदी दहावीत असताना सांगितलं होतं की तू वकील होणार आहेस. आणि मग ते एक ड्रीम जे मगाशी दीपालीताईंनी सांगितलं की आपलं काहीतरी ड्रीम असलं पाहिजे, तर ते ड्रीम माझ्या वडिलांनी माझ्यामध्ये पेरलं आणि मी ॲडव्होकेट झाले. आता ॲडव्होकेट होत असताना जे आजूबाजूला सामाजिक क्षेत्र होतं त्या सामाजिक क्षेत्राचं आकलनसुद्धा मी करत गेले, बघत गेले, समाजामध्ये कशा पद्धतीचे अन्याय होतात, अत्याचार होतात आणि वंचित जे समाज आहे, वंचित समाजातील लोकांवरती केवढा अन्याय होतो, केवढा अत्याचार होतो आणि आपण निश्चितपणे हे काम केलं पाहिजे. समाजामध्ये काहीतरी आपण देणं लागतो, कारण समाज आपल्याला एवढं भरभरून प्रेम देतं. या समाजाने आम्हाला वकिली क्षेत्रामध्ये सुद्धा खूप भरभरून प्रेम दिलेलं आहे, तर मग या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हे जाणवत होतं. आणि त्याच काळामध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची आणि माझी भेट झाली आणि मला ते एक प्रेरणास्थान म्हणून त्यांच्याकडनं मला बरंच काही शिकायला मिळालं. मला स्टेजवर कधीही बोलता येत नव्हतं, मी अशी बॅकबेंचर होते, मागे बसायची, एकदम लास्टला बसून मी भाषणं ऐकायची लोकांची. डॉक्टरांनी मला हळूहळू स्टेजवर आणलं. मला डॉक्टर म्हणाले, मनीषा तुला बोलता येतं, तुला विचार मांडता येतात, तू येत जा, स्टेजवर उभी राहत जा, बोलत जा. पहिल्यांदा बोलले तेव्हा दरदरून घाम फुटलेला होता, म्हणजे एवढा घाम आलेला होता मला की मला असं भीती वाटायला लागली की आता मी ह्या स्टेजवर कोसळून पडते का काय. म्हणजे इतकी परिस्थिती वाईट असते प्रत्येकाचं, म्हणजे ज्याला स्टेजवर बोलता येत नाही त्याची कंडिशन अशी असते. त्यामुळे या सगळ्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात जेव्हा आपण स्वतःला सक्षमीकरणाकडे नेत असतो. कारण मागाशी जेव्हा ह्या सुनंदाताई आल्या आणि त्या इथं बोलल्या, मला इतकं छान वाटलं, मला असं शाळेत बसल्यासारखं वाटलं आणि शाळेमधली माझी मराठीची शिक्षिका काहीतरी मला शिकवते असं मला वाटलं. <laughs> तर असं मला इतकं छान वाटलं, त्यांना ऐकत राहावंसं वाटलं मला. जेव्हा त्या एकदम शांतपणे आल्या आणि शांतपणे उभ्या राहिल्या आणि जे बोलायला सुटल्या त्या लागल्या, त्या इतकं छान बोलल्या, मला ते फार प्रेरणादायी वाटलं. म्हणजे असे आपले जे ज्येष्ठ आहेत त्यांचा आपण निश्चितच मान राखला पाहिजे, त्यांच्याबद्दल आपुलकी असली पाहिजे, त्यांच्याबद्दल प्रेम असलं पाहिजे, त्यांच्याबद्दल आदर असला पाहिजे आणि तोच आदर मला डॉक्टर दाभोळकरांचाही आहे. आता मला म्हणजे इथं जे विषय आहे या विषयामध्ये असं सांगितलेलं आहे की महिला सक्षमीकरण आणि महिलांचे हक्क, समानता. आता महिलांच्या हक्कामध्ये महिलांच्या बाजूने जे झालेले सगळे कायदे ते महत्त्वाचे आहेत आपल्याला आणि आपल्यासाठी प्रेरणादायी नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला इतका विचार केलेला आहे भारतीय राज्यघटना बनवताना, कारण भारतीय राज्यघटनेमध्ये प्रत्येक गोष्ट त्याच्यात मेन्शन केलेली आहे. म्हणजे राज्यघटनेचं नुसतं आर्टिकल जरी आपण बघितले, कारण ते इतके आहेत की लक्षात राहण्यासारखे नाही आहेत म्हणून मी ते लिहिलेले आहेत. ते जर आर्टिकल नुसतं वाचलं आपण तरी आपल्या लक्षात येईल की भारतीय राज्यघटनेमध्ये काय काय अंतर्भूत केलेलं आहे. एवढ्या
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे अध्यक्ष भाषण.
असं मला वाटायला लागलं होतं, पण तसं नाही. सगळ्यात छोटी गोष्ट म्हणजे अध्यक्षीय भाषण. खरं म्हणजे खरं सोपं काम आहे अध्यक्षीय भाषण. हे मला या लोकांचं सगळं ऐकल्यानंतर वाटायला लागलं आणि खुश झालं की चला, आमच्या संघाने माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे ती मी पार पाडू शकेन असा मला काय म्हणू, कॉन्फिडन्स आला म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की जबाबदारी आली असं म्हणेन मी. तर आज हा जो कार्यक्रम झाला तो आमच्या वीर संभाजी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे साजरा होणारा आठवा सोहळा आहे असं मी म्हणेन जागतिक महिला दिनाचा. आमचे पूजनीय सगळ्या स्त्रिया, त्याबरोबर माझ्या ह्या तिन्ही भगिनी आणि वीणा, या सगळ्यांचे मी पहिल्यांदा आभार मानेन की त्यांनी मला इथं उभं राहण्यासाठी जे त्या बोलल्या त्याच्यामुळे मला खूप स्फुरण चढलं आणि मला वाटलं की नाही, मी बोलू शकेन. सगळ्यात पहिल्यांदा माझ्या मैत्रिणींना आणि सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.